नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आपण जी लेडीज पॅन्ट शिवतो तिलाच सिगारेट पॅन्ट किंवा प्लाझो पॅन्ट म्हणतात. तर अशा प्लाझो पॅन्ट सिगारेट पॅन्टला आपण बेल्ट लावतो किंवा इलॅस्टिक लावतो, तर ती कशी लावायची ते पाहूयात. तर त्यासाठी आपली जी पॅन्टचं पूर्ण घेर आहे कमरेचा, म्हणजेच जी हिप साईज आहे त्या साईजची पट्टी घ्यायची आहे, जेवढी साईज आहे तेवढी. आता मी ही पॅन्टच ठेवली आहे मापाला, इथे पाहू शकता पॅन्ट पूर्ण स्टिचिंग करून घेतल्यानंतर तिचा जो गोल राऊंड आहे अशा पद्धतीने ठेवला आहे आणि मी जी पट्टी आहे ही डबल फोल्डेड ठेवलेली आहे, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट करेक्ट माप घेता येईल किंवा मग तुम्ही डायरेक्ट मेजरमेंटनुसारही हिप साईज जेवढी आहे तेवढं आणि त्यामध्ये 4 इंच एक्स्ट्राची पट्टी घ्यायची आहे. तर पट्टी झाली तर आपण इलॅस्टिक किती घ्यायची, तर इलॅस्टिकची लांबी आपली जेवढी कंबर आहे कमरेपेक्षा 4 इंच कमी घ्यायची. आता माझी ही जी पॅन्ट आहे या पॅन्टची कंबर आहे 28 इंच, तर मी इलॅस्टिकची जी लांबी आहे ती मी 24 इंच घेतलेली आहे. आता ही पट्टी आहे, या पट्टीची रुंदी मी अंदाजे 4 इंच घेतलेली आहे, कारण इलॅस्टिकची रुंदी 2 इंचाची आहे आणि ही पट्टी आपण बरोबर सेंटरला डबल फोल्ड करणार आहोत, म्हणजेच ही 2 इंचाची होऊन जाईल. आणि वरच्या बाजूने अर्धा इंच, सॉरी वरच्या बाजूने अर्धा इंच, खालच्या बाजूने अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि 1.5 इंच जे मार्जिन उरेल त्यामध्ये इलॅस्टिक तंतोतंत बसेल. तर आता ही पट्टी मी अशा पद्धतीने ठेवलेली आहे की जी पॅन्ट आहे त्याच्या सुईच्या बाजूने खालच्या बाजूने पट्टी ठेवली आहे आणि सुईची बाजू पॅन्टची त्या पट्टीवरती ठेवून एक अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही पूर्ण पट्टी मी अशा पद्धतीने कमरेला जोडून घेत आहे. सुरुवात तुम्ही कुठूनही करू शकता जोडायला, सेंटर पॉईंटपासून किंवा बॅक सेंटर पॉईंटपासून किंवा कमर साईडपासूनही करू शकता. तर ही पट्टी अशा पद्धतीने एकदम एकसारखी मार्जिन घेऊन जोडून घ्यायची आहे, इथे तुम्ही पाहून घ्या. आता हा खिशाचा भाग आहे, हा ओपन सोडायचा आहे, एका बाजूने आपण जोडून घेतलेला आहे. आता ही पट्टी मी इथपर्यंत जोडलेली आहे, हे पहा अशा पद्धतीने. आणि आता इथे थोडंसं आपण इथे शिलाई लॉक करायची आहे, कारण आता या पट्टीचे जे दोन्ही भाग आहेत ते एकमेकांना आपण जोडून घेणार आहोत. त्यासाठी मी ते हा भाग ओपन ठेवते. इथे पहा, इथे मी शिलाई लॉक केलेली आहे आणि आता हा धागा घ्यायचा आहे कट करून. आता धागा कट केल्यानंतर ही पट्टी आणि इकडून जोडलेली पट्टी अशा पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्यायची आणि त्यावरती एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ही पट्टी जोडून घ्यायची आहे. डबल शिलाई याच्यावरती मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जर कापड उरलं असेल तर ते कट करायचं आहे. माझंही इथे 2 इंच एक्स्ट्राचं उरलेलं आहे, ते मी कट केलेलं आहे. कापड कमी पडणार नाही, त्यामुळे आपण जो काही ही आहे त्यामध्ये 4 इंच एक्स्ट्राचं घेतलेलं होतं. जास्त झालं तर आपण कट करू शकतो, पण कमी पडलं तर मग पुन्हा ते जोडाजाडी करण्यापेक्षा आपण घेताना 4 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण आपण पॅन्टची मागच्या बाजूची भाग वाढवत असतो. तर तुम्हाला पॅन्टचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं असेल तर त्यासाठी मी या पॅन्टचा कटिंगचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते कटिंग आणि स्टिचिंगचा, तुम्ही पाहू शकता, कारण मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती लेडीज पॅन्ट कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खिसा पॉकेट कसं शिवायचं तर तुम्ही तो पाहून घेऊ शकता. आता आपण इथे फक्त इलॅस्टिक पॅन्टला कशी जोडायची ते पाहत आहोत. तर आता ही पट्टी कमरेला पूर्ण जोडून झाल्यानंतर वरच्या बाजूने जो ओपन भाग आहे तो मी इथं अर्धा इंच फोल्ड करून त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता हा भाग आहे इथे पहा, जी आपण आता हा जो भाग आहे तो असा आतमध्ये लोटायचा आहे शिलाईचा, म्हणजे जे एक्स्ट्राचं कापड आहे जिथे आपण जोड दिलेला आहे तो असा आतमध्ये घ्यायचा आहे आणि ही पट्टी त्यावरती अशा एकदम तंतोतंत त्या शिलाईवरती याच पट्टीची एकदम कड आली पाहिजे आणि कोपरा आला पाहिजे. आणि असंच व्यवस्थित पॅन्ट सेट करत करत पूर्ण कमरेला शिलाई मारून घ्यायची आहे. चला तर आता आपण पूर्ण कमरेला अशी शिलाई मारून घेऊ. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि कुठल्याही प्रकारचे dress cutting, blouse cutting, blouse stitching किंवा ब्लाऊज डिझाईन्स तुम्हाला जर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण खूप सारे ड्रेस कटिंगचे, ब्लाऊज कटिंगचे, ब्लाऊज डिझाईनचे, स्लीव्ज डिझाईनचे, लटकन डिझाईनचे व्हिडिओ मी चॅनलवरती वरच्यावर अपलोड करतच असते, डेलीच अपलोड करत असते. तर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्ही हे व्हिडिओ रोज पाहू शकता. आणि जर तुम्हाला मी ही आत्ता इलॅस्टिक पॅन्टला कशी जोडायची हा व्हिडिओ दाखवत आहे, हा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, कमेंट करून पण सांगा. आता मी इथे जी इलॅस्टिक होणार आहे त्यासाठी 1 इंच मी ओपन जागा ठेवलेली आहे, हे आठवणीने ठेवायचं आहे. फ्रंट साईडने मी ठेवलेली आहे ही ओपन जागा 1 इंच आणि त्यामध्ये आता ही इलॅस्टिक मी सेफ्टी पिनच्या साहाय्याने अशा पद्धतीने आतमध्ये होऊन घेत आहे. आता इथे ही पट्टी पहा अशी वाकडी तिकडी झाली, ती सरळ करून घ्यायची आहे, कारण इलॅस्टिकला पण आपण सेंटरला बरोबर शिलाई मारणार आहोत, त्यामुळे ज्यावेळेस आपण ही इलॅस्टिक आतमध्ये ओवतो त्यावेळेस कापड व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, पट्टी एकदम सरळ जोडून घ्यायची आहे आणि असंच करत करत पूर्ण इलॅस्टिक आतमध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा तुम्ही व्यवस्थित पहा मी कशा पद्धतीने करते ते, कारण इलॅस्टिक जर आतल्या बाजूने जर कापड व्यवस्थित सेट केलं नाही आणि ती जर उलटी पडली किंवा तिला जर आतमध्ये घडी पडली तर कमरेला फिनिशिंग येत नाही, सेप येत नाही आणि कुठंतरी जाड कुठंतरी बारीक असं होतं. त्यामुळे एकसारखी पट्टी जोडायची आणि ही दुसऱ्या टोकाकडून बाहेर काढून घ्यायची आहे. इथे पाहू शकता. आता दुसऱ्या बाजूने आपण लक्ष ठेवायचं आहे की दुसऱ्या बाजूने पट्टी आत जाणार नाही, शक्यतो जात नाही, पण जर जास्त खेचलं गेलं तर जाऊ शकते. आता हे दोन्ही जे इलॅस्टिकचे टोक आहेत ते एकमेकांना व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत आणि मग हे आपण जोडून घेणार आहोत हे अशा पद्धतीने.
हे पहा, एकदम जुळवून घेतलेत मी आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडून मी ह्याला रफ शिलाई मारून घेतलेले आहे. आणि आता हे आतमध्ये व्यवस्थित घ्यायचं आहे, पूर्ण पट्टी आता आतमध्ये टाकायची आणि कमरेची जी इलॅस्टिक आहे ती अशी ताणायची आहे, अशी ओढायची आहे दोन्ही हाताने व्यवस्थित, जोपर्यंत व्यवस्थित सेट होत नाही तोपर्यंत. आणि मग जो ओपन भाग आपण ठेवलेला होता इलॅस्टिक आतमध्ये ओवण्यासाठी तो भाग अगोदर लॉक करून घ्यायचा व्यवस्थित. इथे पहा, आता हा जो ओपन भाग मी ठेवलेला होता तो मी व्यवस्थित लॉक केलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा अशी इलॅस्टिक पूर्ण खेचायची आहे जोपर्यंत व्यवस्थित प्लेट्स पडत नाही आहे कमरेला. आता प्लेट्स पडल्यानंतर ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे, ती व्यवस्थित पहा. आता काय करायचं आहे की आपण हा जो कमरेचा भाग आहे इलॅस्टिकचा तो असा खेचायचा आहे की कापड पूर्ण प्लेन होईल अशा पद्धतीने खेचायचा आहे. थोडा थोडा करून, पूर्ण तर एकदम खेचू शकत नाही, थोडा थोडा पुढच्या बाजूने मागच्या बाजूने असा खेचायचा आहे आणि एकदम सेंटरला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याने खूप छान प्लेट्स आणि रेडीमेड इलॅस्टिक लावल्यासारखं दिसतात. तर हे पहा, एकदम हळूहळू मी अशा पद्धतीने खेचत आहे आणि मग त्यावरती आपण शिलाई मारायची आहे. हे पहा, एकदम काळजीपूर्वक यावरती सेंटरला शिलाई मारली की कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही पॅन्ट शिवलेली आहे, एकदम रेडीमेड पॅन्टसारखी इलॅस्टिक ह्याला लावली जाते. हे पहा, आता पूर्ण कमरेची जो सेंटर पॉईंट आहे तिथे शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर आता धागा कट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा इलॅस्टिक थोडीशी खेचायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आणि आता पाहू शकता इलॅस्टिक किती सुंदर. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.